हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. आपल्या घरात लक्ष्मीने यावं, लक्ष्मीने वास करावा हे सगळ्यांना वाटत असतं. माझ्यापासून तुमच्यापर्यंत आपल्याला वाटत असतं की आपल्या घरात पैसा यावा, पण पैसा आपल्या घरात येतो पण तो टिकत नाही, किंवा जो काही पैसा येतो तो असाच निघून जातो, म्हणजे कोणत्या ना कोणत्या कारणाने निघून जातो. जसं आपल्याला लाईफ हवं तसं आपल्याला मिळत नाही, आपल्या इच्छा पूर्ण होत नाही आणि मन मारून आपल्याला राहावं लागतं आणि आपल्याला खूप काटकसर करावी लागते. तर आजच्या धकाधकीच्या आयुष्यात आणि जी वाढती महागाई आहे त्यासाठी आपल्याला पैसा खूप जास्त प्रमाणात असणं गरजेचं आहे. पैसा तर आहेच, पण आपल्याकडे जास्तीत जास्त पैसा यावा यासाठी आपल्याला खूप प्रयत्न करायचे असतात. तर फक्त आपल्याला कष्ट करायचे असतात का? कष्ट तर आपण करत आहोत, कष्टाला तर काही पर्याय नाही, पण कष्टासोबत आपल्याला पैसा जास्त प्रमाणात येणं आणि तो टिकून राहणं म्हणजे लक्ष्मीने आपल्या घरात कायमस्वरूपी वास करणं खूप गरजेचं आहे. लक्ष्मी येते पण आपल्या घरात काही ना काही, आपल्या घरात जेव्हा अलक्ष्मी येते तर तेव्हा लक्ष्मी निघून जात असते. त्यामुळे काय होतं, आपल्याला आर्थिक नुकसान होतं. तर लक्ष्मीने आपल्या घरात कायमस्वरूपी वास करावा आणि पैसा जास्तीत जास्त टिकावा. पैसा भरपूर प्रमाणात म्हणजे पैशांची ओघ तुमचे कुठून ना कुठून मार्ग मोकळे व्हावे. मी जे तुम्हाला उपाय देणार आहे तर हे केंद्रातले आहे, तर तुम्ही हे उपाय नक्की करा. हे छोटे छोटे उपाय करून मी माझ्या प्रत्येक मैत्रिणींना सांगेल की तुम्ही हे छोटे छोटे उपाय करा. आपण स्त्री आहोत, आपल्याला या गोष्टी करणं खूप गरजेचं आहे. तर प्रत्येक स्त्रीने मी जे तुम्हाला उपाय सांगणार आहे ते उपाय करा आणि तुमचे पैशांचे मार्ग मोकळे करा. आणि माता लक्ष्मीला तुम्ही घरात टिकून ठेवा, तिला तुमच्या घरातनं निघू देऊ नका. माता लक्ष्मीला आपल्या घरात आपल्याला कायमस्वरूपी ठेवणं हे आपल्या हातात आहे, प्रत्येक स्त्रीच्या हातात आहे. म्हणून मी माझ्या सगळ्या मैत्रिणींना रिक्वेस्ट करेल की तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. स्वामी समर्थ केंद्रातले हे सगळे उपाय आहेत, मी तुम्हाला सांगणार आहे. तर मी तुम्हाला आता एक एक उपाय सांगते. तुमच्या घरात श्रीयंत्र नसेल तर श्रीयंत्र घेऊन या. आणि श्रीयंत्र आपल्या घरात असल्यावर आपल्याला कशाची म्हणजे कशाचीच कमी पडत नाही, धनधान्याची नाही, आरोग्य चांगलं राहतं. मी यावर व्हिडिओ देखील केलेला आहे की श्रीयंत्रावर कुंकुमार्चन कसं करायचं, तर तुम्ही त्यावर कुंकुमार्चन देखील करा. हा म्हणजे पैसा येण्यासाठी खूप म्हणजे खूप मोठा उपाय आहे. आणि जर तुम्हाला शक्य नसेल कुंकुमार्चन करणं तर म्हणजे देवघरात तुम्हाला ठेवायचं नसेल किंवा ठेवायला तेवढी जागा नसेल, तुम्ही कुंकुमार्चन म्हणजे तुम्ही जॉब करणाऱ्या महिला असणार तर तुम्ही देवघरात ठेवू शकता. म्हणजे तर तुम्हाला काय करायचं आहे, श्रीयंत्राचा तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक कसा करायचा त्यावर पण मी व्हिडिओ केलेला आहे, तुम्ही खाली जाऊन बघू शकता. तर श्रीयंत्रावर अभिषेक केल्यानंतर तुम्हाला ते श्रीयंत्र एका लाल कपड्यात गुंडाळायचं आहे. लाल कपड्यात गुंडाळल्यानंतर तुम्हाला ते श्रीयंत्र तिजोरीत ठेवायचं आहे. तुमचं जे काही लॉकर असेल, तुम्ही पैसा ठेवत असणार तिथे तुम्हाला ठेवायचं आहे. आणि रोज तुम्ही पूजा करत असताना त्या श्रीयंत्राला तुम्हाला धूपदीप दाखवायचा आहे. आणि जर तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही देवघरात श्रीयंत्र ठेवू शकता आणि त्यावर कुंकुमार्चन तुम्ही करू शकता. आणि अजून एक म्हणजे श्रीसुक्तम, ज्या घरात श्रीसुक्तमचं पठण होतं त्या घरात लक्ष्मी कायमस्वरूपी नांदते. तुम्हाला एक वेळा जमेल, दोन वेळा जमेल, जसं जमेल तसं तुम्ही श्रीसुक्तमचं पठण करू शकता. तर तुम्ही सकाळी जमलं तर सकाळी करा किंवा सायंकाळी करायचं तर सायंकाळी करा, पण तुम्हाला फलश्रुतीसुद्धा वाचावी लागणार. आपल्या नित्यसेवाच्या पुस्तकात श्रीसुक्तम आहे, फलश्रुती एक वेळा आणि श्रीसुक्तम एक वेळा तुम्हाला वाचायचं आहे. जसा वेळ मिळेल तुम्हाला तसं तुम्ही वाचू शकता, पण एकदा पठण करायचा प्रयत्न करा. आणि अजून एक उपाय म्हणजे प्रत्येक गुरुवारी तुळशीला एक चमचा कच्चं दूध अर्पण करायचं. म्हणजे सकाळी उठल्यावर ते काम करून घ्यायचं. तुम्ही करून बघा, दर गुरुवारी तुम्ही तुळशीला कच्चं दूध अर्पण करा. एक चमचा अर्पण केलं तरी देखील चालेल. आणि तुम्हाला शुक्रवारी पौर्णिमेला किंवा तेव्हा तुम्हाला श्रीयंत्रावर किंवा महालक्ष्मीच्या मूर्तीवर तुम्हाला नागकेशर वाहायचे आहे. आता ते रोज मिळणार नाही, जेव्हा तुम्हाला मिळालं तेव्हा तुम्ही वाहू शकता. म्हणजे तुम्हाला ते देवीला अर्पण करायचं आहे. आणि अजून एक उपाय म्हणजे लाल कलरची रिबीन घ्यायची आणि त्यात तुम्हाला एक तांब्याचं नाणं घ्यायचं आहे, म्हणजे कॉईन घ्यायचं आहे आणि ते त्यात घालायचं आहे. म्हणजे नाणं घेतलं, त्या नाण्याला मध्ये होल पाहिजे आणि त्या नाण्याच्या आत तुम्हाला रिबीन ओवायची आहे आणि ती रिबीनमध्ये ते घातल्यानंतर जसं आपण नेकलेस असतो बघा तसं करायचं आहे. आणि ते तुम्हाला तुमचा जो मुख्य दरवाजा असेल त्याच्यावरती तुम्हाला बांधायचं आहे. आणि देवघरात मंगल कलश असणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला शक्य असेल तर देवघरात कायमस्वरूपी एक नारळ ठेवा ज्याला शेंडा असतो आणि शेंडा तुम्हाला देवांकडे ठेवायचा आहे. आणि ज्या वेळेला तुम्हाला वाटलं की तो नारळ खराब झालेला आहे त्यावेळेला त्याला विसर्जित करायचा आणि नवीन नारळ आणायचं. आणि अजून एक म्हणजे जर तुम्हाला पैशांचं कोणतं काम करायचं असेल, गाडीचं घराचं लोन काढायचं आहे किंवा कोणाकडून तुम्हाला पैसे घ्यायचे आहेत, कोणाला तुम्हाला पैसे द्यायचे आहेत, तर पैशांसंबंधित जी काही तुमची कामं असतील ती तुम्ही बुधवारीच करा. बुधवारी कामं केली तर खूप शुभ मानलं जातं. आणि तुम्हाला शक्य असेल तर दर शनिवारी घरातलं जाळं जळमटं काढा, घर स्वच्छ करा. आणि शनिवारी शक्य असेल तर तुम्हाला सायंकाळी एक तुमचं जे मुख्य द्वार असेल त्याच्या बाहेर तुम्हाला एक दिवा लावायचा आहे आणि रात्रभर तो दिवा तसाच जळू द्या. मग तुम्ही तो दिवा तेलाचा लावा किंवा तुपाचा लावू शकता. आणि अजून एक उपाय म्हणजे हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. म्हणजे तुमच्या घरात जो काही पगार येत असेल महिन्याचा, आता पगार म्हणजे म्हटलं म्हणजे आता अकाउंटमध्येच येतो आपल्या, तर कोणाकडे कॅश येत नाही, तरी पण तुम्ही जेवढी म्हणजे तुम्हाला काढता येईल 5,000 10,000 त्यातनं कॅश म्हणजे दर महिन्याला तुमचा पगार आला की तो पैसा तुम्ही काढायचा आहे, 5-10 हजार आणायचे घरात आणि देवासमोर ठेवायचे. आणि देवासमोर ठेवल्यानंतर दिवसभर ते पैसे तसेच ठेवायचे. आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला जसे जमतील म्हणजे 50 रुपये, 51 रुपये, 11 रुपये, तुम्हाला म्हणजे तुमच्या इच्छेनुसार 100 रुपये जे तुम्हाला ठेवायचे ते तुम्ही डब्यात ठेवू शकता. म्हणजे एक डबा करायचा आणि त्या डब्यात तुम्ही ते पैसे ठेवायचे. म्हणजे दर महिन्याला तुम्ही असे 50-50 100-100 रुपये तुम्ही त्यात ठेवू शकता.
आणि ते पैसे जमा करायचे. आणि ज्या वेळेला तुम्ही एखाद्या देवस्थानावर जाणार, मग तुम्ही गणपती मंदिरात जा, महादेवाच्या मंदिरात जा, स्वामींच्या केंद्रात जा, कुठेही जा, तिथे जाऊन तुम्हाला ते पैसे तिथून काढायचे, मोजायचे नाही पैसे, मोजायचं काम अजिबात करायचं नाही. त्यातून तुम्हाला ते पैसे काढायचे आहेत आणि त्या देवस्थानावर जाऊन तुम्हाला तिथे दक्षिणा ती ठेवायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. आणि अजून एक प्रभावी उपाय म्हणजे दर शुक्रवारी किंवा दर पौर्णिमेला किंवा दर महिन्याच्या अष्टमीला vishnu gayatri mantra, laxmi gayatri mantra आणि लक्ष्मीचा कमलात्मक मंत्र. तर तुम्हाला laxmi gayatri mantra, vishnu gayatri mantra आणि कमलात्मक मंत्र याची तुम्हाला एक माळ करता येईल तर एक माळ करा, किंवा तुम्ही हे मंत्र 16-16 वेळा म्हटले तरी देखील चालेल. तर अशा साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला हे उपाय करायचे आहेत. तर आपल्याला कष्टासोबत उपाय करणं म्हणजे माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेणं सुद्धा तेवढंच गरजेचं आहे. अतिशय छोटीशी माहिती जी मला तुम्हाला द्यायची होती. तर तुम्हाला माझी माहिती कशी वाटली मला नक्की सांगा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर तुम्हाला माझा आजचा छोटासा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा आणि जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.